या बाजूला बघता हे आहे कोळंबीची ग्रेव्ही. हा घटसर असा मसाला बोलता येईल किंवा रस्सा बोलता येईल. आणि कोळंबीचे पीस बऱ्यापैकी आहेत. त्याच्यामध्ये फ्रायवाले पण मिळतात. तर सगळ्यात पहिलं सोलकडी प्यायची आहे. या साईडला बघता हे हॉटेल 1982 पासून आहे, म्हणजे एक जुनं हॉटेल आहे. आज मधला दिवस आहे तरी पण ही गर्दी आहे. अशा प्रकारचे सिटिंग अरेंजमेंट आहे आणि एका टेबलावर 4-6 जण आरामात बसतील. तिकडे पवनने पण घेतले बांगडा थाळी, त्याला विचारूया की बांगड्याची टेस्ट कशी आहे. आणि बांगडा चांगला फ्राय केला आहे आणि साईज पण छान आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही म्हसळा पूर्ण मार्केट फिरलो, त्यानंतर मग दुपारची वेळ आहे, तिथून प्रवास करून आम्ही येणार होतो डायरेक्ट श्रीवर्धनमध्येच. सो दिघी मार्केटचा पूर्ण फिरून आलो, तर तिकडे कदाचित आपण नंतर जाऊया, पण त्याच्या अगोदर आम्ही आलो दुपारचं जेवण करण्यासाठी हॉटेलमध्ये. इकडे बघताय hotel prasad, सुरेश विचार यांचे hotel prasad खूप फेमस हॉटेल आहे. पण पाठीमागे तवसाळकर खानावळ हे एक हॉटेल आहे, तिकडे मागच्या वेळेस मी फॅमिलीसोबत व्हिजिट केलेले आहे. तर यावेळेस म्हटलं दुसऱ्या हॉटेल कुठेतरी व्हिजिट करूया. हे एक हॉटेल आहे ज्याच्या गुगलवरती रिव्ह्यू पण चांगला आहे, तर म्हटलं जाऊया आपण इकडे फर्स्ट टाइम चाललोय तर बघूया तिकडचा रिव्ह्यू कसा आहे, काय फूड टेस्ट कशी आहे ते बघूया. तर हा पाठीमागे जो आहे ना श्रीवर्धनचा मेन आपला एंट्री गेट आहे, तिकडेच तिथून 2 मिनिटाच्या अंतरावरती पुढे आपण श्रीवर्धनमध्ये जातो ना मेन आपल्या मार्केटमध्ये. सो त्याच्या अगोदर हे इकडे डाव्या साईडला यांचं हॉटेल आहे आणि आतमध्ये हॉटेल कसं आहे, का आहे, जेवण कसं आहे, शाकाहारी मांसाहारी दोन्ही आहे, पण आपण काय घेतोय ते सगळं बघूया आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला जाऊया आतमध्ये. या बाहेरचा परिसर ST स्टँडपासून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर आहे आणि दुपारच्या वेळेस इकडे भरपूर सारे पर्यटक येतात, खास करून श्रीवर्धन फिरायला आलेले लोक. जागा आहे बसायला 5 मिनिटं. आम्ही आलोय हॉटेलमध्ये, दुपारचे वाजलेत बरोबर 2:30 आणि ह्या वेळेस पण गर्दी बघा किती आहे, खूप सारी खवय्ये मंडळी आणि आलेले आहे तिकडे. तर आम्हाला थांबायला लागेल 2 मिनिटं. इकडे AC पण आहे आणि आतमध्ये इकडे असं. आणि आज आहे ना रविवार शनिवार नाही आहे, मधला दिवस आहे. आज मधला दिवस आहे तरी पण ही गर्दी आहे. तर ही मंडळी मला वाटतं आजूबाजूच्या इकडे कंपन्यातनं किंवा इकडे इकडे काम करणारे पण असतील, पर्यटक पण आहेत. आम्ही इकडे बसलोय आता आणि यांच्याकडे सेटिंग अरेंजमेंट बऱ्यापैकी छान आहे, स्पेस चांगला आहे भरपूर आणि हे प्रॉपर रेस्टॉरंट आहे, म्हणजे असं ओपन हॉटेल नाही आहे. सो बघता ना अशा प्रकारचे सिटिंग अरेंजमेंट आहे आणि एका टेबलावर 4-6 जण आरामात बसतील. व्हेज नॉनव्हेजसाठी हे हॉटेल फेमस आहे. आता बरेच जण व्हेज पण घेत आहेत इकडे, खास करून कोळंबी मसाला, कोळंबी फ्राय, पापलेट आणि सुरमई हे 3 थाळ्या खूप फेमस आहेत. माशांच्या जास्त व्हेरायटी काय काय ठिकाणी असतात, त्यांच्याकडे 3-4 मला थाळ्या दिसल्या इकडे बघा आहेत. आणि मटन चिकन पण मिळतं यांच्याकडे. सो इकडे फिशचे रेट लिहिलेले नाहीत, पण विचारलं मी तर सुरमई थाळी 300, 250 आणि असा रेट आहे. बांगडा वगैरे, बांगडा 250, कोळंबी मसाला थाळी 250, 280 असं आहे. भाकरी घ्याल तर थोडा 10-20 रुपये फरक पडतो. भाकरी, रोटी आणि चपाती असा 3 ऑप्शनचा तुम्हाला इकडे चॉईस आहे. आणि बाकी आता टेस्ट बघूया पुढचं कसं काय ते. या साईडला बघता हे हॉटेल 1982 पासून आहे, म्हणजे एक जुनं हॉटेल आहे. त्याच्यामुळे भरपूर लोक काही जुने कस्टमर, पर्यटक आहेत तिकडे येतात. तर हे मेनू कार्ड आहे त्यांचा आणि त्यांचा नंबर पण आहे इकडे. सूप वगैरे मिळतं. या साईडला बघा, व्हेज नॉनव्हेज दोन्ही ऑप्शन आहे तिथे. मी गुगलला चेक केलं ना तर दोन हॉटेल श्रीवर्धनमधले सगळ्यात जास्त रिव्ह्यूवाले, जास्त चालणारे तिथले, त्यातला तवसाळकर आणि हे एक प्रसाद हॉटेल. तो यावेळेस म्हटलं प्रसाद हॉटेलमध्ये जाऊया आणि तुम्हाला इकडचा रिव्ह्यू देऊया. सो मेनू चेक केला आम्ही आणि त्यानंतर ऑर्डर केला कोळंबी मसाला थाळी, कोळंबी ग्रेव्ही थाळी ॲक्च्युली, आणि एक आहे बांगडा थाळी. तर हा मेनू आहे, ही थाळी आहे कंप्लीट. त्याच्यामध्ये चपाती येतात 2, इकडे चटणी आहे, मीठ, हा भात इकडे येतो आणि हे एवढ्या वाटीमध्ये अशी कोळंबीचा रस्सा. आणि इकडे पवनने घेतलंय बांगडा थाळी, त्याच्यामध्ये बांगडा फ्राय आहे मोठा पीस, इकडे सार आहे, चपाती आहे 2 आणि भात आणि हे, आणि सोलकढी ही एक्स्ट्रा आहे, या ताटासोबत नाही मिळत, तुम्हाला वेगळं घ्यावं लागतं. तर सगळ्यात पहिलं सोलकढी प्यायची आहे. हे आम्ही सेपरेट खास करून म्हटलं कोकणात श्रीवर्धनमध्ये आलो तर पहिलं थाळीसोबत सोलकढी पिऊया, त्यासाठी सोलकढी घेतली आहे. एकदम प्युअर घट्ट आहे आणि ओरिजिनल जो नारळाचा रस असतो ना, दूध, त्याची बनवलेली रिअल टेस्ट तुम्हाला या ठिकाणी सोलकढी प्यायला मिळेल. म्हणजे सोलकढ्या तशा भरपूर ठिकाणी आपण पित असतो, पण काही ठिकाणी जास्त पातळ असतात, पण यांच्याकडे ही वेगळी सोलकढीची प्राईस तुम्हाला सांगतो. तो एक सोलकढी एक ग्लास 40 रुपयाला आहे. राईस तुम्ही घ्याल तर एक्स्ट्रा तुम्हाला चार्ज द्यायला लागतो. सो या ठिकाणी जी थाळी मिळेल ना ती लिमिटेड, जे मेनू आहे तो लिमिटेडच आहे. तुम्हाला याच्यामध्ये एक्स्ट्रा काय लागेल म्हणजे तुम्ही सोलकढी घ्या, सोलकढी तर थाळीमध्ये नसते, 40 रुपयाला एक सोलकढी आहे. राईस तुम्ही एक्स्ट्रा घ्याल तर 40 रुपयाला तुम्हाला राईस एक्स्ट्रा घ्यायला लागेल. चपातीचे पण वेगळे रेट आहे. मेनूमध्ये सगळं रेट लिहिलेला आहे, पण ही लिमिटेड थाळी. काय काय ठिकाणी कसं असतं, याची ग्रेव्ही भात हा एक्स्ट्रा मिळतो, तुम्ही अनलिमिटेड घेऊ शकता, त्याला काही चार्जेस लागत नाही. पण या ठिकाणी तुम्हाला चार्ज लागणार, इव्हन सोलकढीचा पण चार्ज लागणार जो ताटामध्ये नसतो. या बाजूला बघता हे आहे कोळंबीची ग्रेव्ही. हा घटसर असा मसाला बोलता येईल किंवा रस्सा बोलता येईल. आणि कोळंबीचे पीस बऱ्यापैकी आहेत. त्याच्यामध्ये फ्रायवाले पण मिळतात, त्याचा रेट थोडासा जास्त आहे, 300-320 असा रेट आहे. तर चला सुरुवात करूया. आणि आपण भरपूर सारे आतापर्यंत फूडचे रिव्ह्यू हॉटेल वगैरे केलेले आहेत. उद्देशाच असं की बरेच पर्यटक आपल्या ह्या व्हिडिओने त्यांना हेल्प होते.
जबरदस्त रिअल कोकणी घरगुती चव आहे. आणि जे सोडे आहेत ना कोळंबी, त्याला प्रॉपर चव आहे, त्यात फ्लेवर आहे. हा फक्त रस्स्यासोबत माणूस आरामात 3-4 चपात्या खाईल. आणि सोड्यांची साईज बघा, शिजल्यावरती कोळी आहे. सोडे पण एकदम फ्रेश आहेत, आतमधली कोळंबी. श्रीवर्धनमध्ये येऊन तुम्हाला हे फ्रोझन नाहीच मिळणार. त्यातल्या त्यात म्हणून ते या हॉटेलांचं नाव आहे. उद्देश आपला हाच आहे की आपले मराठी बांधव आहेत त्यांचे हॉटेल लोकांपर्यंत पोहोचवणं. आणि एरवी आम्ही जरी व्हिडिओ नाही केला असता इकडचा तरी कुठे ना कुठे खाणारच होतो. सो आमचं काम पण आहे ॲज अ ट्रॅव्हलर किंवा युट्यूबर म्हणून नवनवीन ठिकाणी जातो, तिकडच्या फूड रिव्ह्यूज आम्ही करत असतो. सो तुम्हाला कधीतरी हेल्प होईल या व्हिडिओची. पण हा ग्रेव्ही आयटम छान आहे. आता याच्यामध्ये कोळंबी वेगळी फ्राय मिळत नाही. जसं की बांगडा थाळी घेतली आम्ही अजून एक पवनसाठी, त्याच्यामध्ये ग्रेव्ही मिळते आणि बांगडा फ्राय मिळतो, त्यात मिळत नाही. त्यासाठी जी थाळी आपण फ्राय घेतो त्याला त्याचे वेगळे चार्जेस आहेत. मग ह्याच्यामध्ये आपण जर कोळंबी फ्राय घेतली असती तर वेगळी ग्रेव्ही आली असती रश्श्याची. तिकडे पवनने पण घेतले बांगडा थाळी, त्याला विचारूया की बांगड्याची टेस्ट कशी आहे.
हे बघा,
आणि बांगडा चांगला फ्राय केला आहे आणि साईज पण छान आहे. फ्लेवर टेस्ट कसा वाटतोय? फ्रेश आहे?
एकदम फ्रेश आहे मच्छी.
फ्रेश आहे ना? आणि रस्सा बघ कसा वाटतंय, आपल्या गावच्या स्टाईलचा आहे, कसा आहे
गावच्या स्टाईलचा रस्सा बघूया.
बघा. सगळे माणसं इकडे एकदम खास करून मासे, व्हेज थाळी पण घेतात बरेच जण. रस्स्यासोबत कसा लागतोय सांग.
रस्सा खूप छान आहे आणि मच्छी फ्राय पण खूप चांगली आहे.
चांगली आहे मच्छी पण. तर पवनला आवडलंय.
नक्की या श्रीवर्धनमध्ये आलात ना, hotel prasad म्हणून.
हा, प्रसाद हॉटेलला या. आता आम्ही जेवण घेतोय. तुम्ही कधी आला तिकडे किंवा आला असाल तर तुमचे काही इकडचे रिव्ह्यू पण सांगा कमेंट करून की तुम्ही इकडे आलात अगोदर, इकडे टेस्ट घेतलेत. आम्ही मागच्या वेळेस गेलो ते हॉटेल पण छान होतं, पण नवीन नवीन आता पुढच्या वेळेस कधी येणार ना श्रीवर्धनमध्ये तेव्हा तिसरं हॉटेल कुठला तरी कव्हर करू. पण तुम्हाला नवीन हॉटेलच्या व्हिडिओज दाखवणार. ॲक्च्युली आम्हाला जेवायचं होतं दुपारी मसळ्यामध्ये, पण तेव्हा 12:30 वाजलेले. म्हटलं जरा आपण आरामात अजून जेव्हा लेट, कारण फहीम पैशाकडे आम्ही तो रगडा पाव खाल्लेला. रगडा पाव मौसम लय भारी होता, मजा आली खायला. तर ज्यूस पण प्यायला होता त्यांच्याकडे सरबत.
पोट भरलेलं. मग आम्ही अर्धा तास पुढे आलो गाडीने, स्कूटीने. गाडी लावली बाहेर, फ्रेश झालो, आता मस्त जेवण घेऊया. ही जी चटणी आहे ना, कोथिंबीर चटणी, कोथिंबीर आणि मिरची चटणी एवढी भारी लागते ना, नुसती खाल्ली तरी पण भारी लागते. बघितली चटणी खाऊन
खाली मस्त.
मस्त आहे. त्यांच्या थाळीमधले क्वांटिटी खूपच कमी आहेत आणि लिमिटेड आहेत, पण टेस्ट युनिक आहे. म्हणजे छान, कमी असावा पण छान असावा असं आहे. खूप सारी मंडळी आपल्याकडे सबस्क्रायबर आहेत, व्हिडिओज बघतात आणि आवडीने प्रेमाने बघत असतात. खास करून आपल्या गावाकडची माणसं आपल्याला सपोर्ट करतातच करतात, त्यांना thank you. So भातासोबत खाऊया, भातासोबत कोळंबीचा रस्सा, हा हा हा. आणि हा रस्सा आहे ना थोडासा झणझणीत पण आहे, म्हणजे जे मच्छी खाणारी माणसं आहेत त्यांना माहिती आहे, फिश गोडसर बरोबर लागत नाही, थोडासा तिखट असेल ना तर चव छान येते. आणि याच्यामध्ये जो आतमध्ये खोबऱ्याचा जो वाटण वापरला ना त्याला पण कमाल आहे. आणि हे तहसीलदार ऑफिसमधले भरपूर सारे कर्मचारी इकडे येतात आणि पर्यटक सुद्धा आहेत. तर मी बोललो मधल्या दिवशी एवढी गर्दी कशी काय, तर इकडे तहसीलदार ऑफिसमधले भरपूर सारे कर्मचारी इकडे येऊन जेवण करतात. हे हॉटेल आता दर दिवशी चालू असतं आणि आज एवढी गर्दी आहे. आमचं बिल आलंय बघा, फिश करी प्लेट म्हणजे बांगडा थाळी घेतली ते 250 रुपये, कोळंबी थाळी पण 250 रुपये, चपातीवाली, सोलकडीचे 80 आणि असं हा आमचा रेट आहे.
210.
पाणी बॉटल. तर हे आमचे झालेले 600 रुपये बिल. सो छान वाटलं, जेवणाची टेस्ट चांगली होती.
Thank you.
आणि तुमच्यावरती रूम्स पण आहेत का?
नाही, राहण्याची सोय नाही, फक्त जेवण असतं.
फक्त जेवण असतं आणि दर दिवशी चालू असतं.
एक 12 ते 4 आणि रात्रीच्या टायमाला 8 ते 10:30.
12 ते 4 दुपारी टायमिंग आहे, रात्री 8 ते 10:30.
रात्री 8 ते 10:30.
ओके, छान. आणि तुमच्या हॉटेलला किती वर्ष झाली बोलता? 1982 पासून आहे तुमचा हा फॅमिली बिझनेस.
82 पासून आहे.
आणि तुम्ही मूळचे इथलेच, श्रीवर्धनमधले, विचार आहे ना?
मूळचे.
चला, छान वाटलं, भेटू पुढच्या वेळेस फॅमिलीसोबत पण येऊ नक्की. Thank you, thank you. त्या ठिकाणी काजू पण आहेत बघा, काजू विक्रीला काढले. ते कसे काजू?
हे अभिनव कॅशू म्हणून आहे, श्रीवर्धनमधले लोकल आहेत, पण क्वालिटी खूप बेस्ट.
हां, अभिनव कॅशू म्हणून आहे, श्रीवर्धनमधले लोकल.
गोवापेक्षा ही क्वालिटी बेस्ट आहे. थोडी महाग आहेत, पण गोवापेक्षा खूप बेस्ट आहे.
अच्छा, गोव्याचे काजू वेगळे, हे काजू वेगळे, टेस्ट वेगळी असते.
त्यांना टेस्ट आवडते त्यांना.
ओके, 300 रुपयाला हे पाव किलो आहेत, 1200 रुपये किलो.
पाव किलो म्हणजे 1200 रुपये किलो.
तर आलात तर कधी हे घेऊ शकतात तुम्ही. तर हे यांच्याकडे विक्रीला असतात, अभिनव कॅशू, इकडचे लोकल श्रीवर्धनमधले बघा. पुढचा शेड्यूल असा आहे की आम्हाला इकडे एक रूम बघायची आहे, तर आम्ही या हॉटेलवाल्यांना विचारलं इकडे रूम आहे का होमस्टे, त्यांनी नंबर दिला का?
नंबर
आता नंबर येतात, बघूया, चेक करूया. श्रीवर्धनमध्ये होमस्टे खूप आहेत. इवन मी तर फॅमिलीसोबत मागे जी ट्रिप केलेली त्यावेळेस बऱ्याच जणांनी मला सांगितले, दादा तू आलास आमच्या घरी का आलास, आमच्या होमस्टेला का आलास. तर यावेळेस मी इंस्टाग्रामला तसा मेसेज टाकलाय, पण बघूया त्यातल्या त्यात, नाही तर आपण मागे गेलो त्या हॉटेललाच जाऊ. तो पण बीचच्या साईडलाच हॉटेल होतं, छान होतं ते पण. पण आता श्रीवर्धन बीच नवीन झालं आहे, तो ते तुम्हाला पुढच्या वेळेत बघायला मिळणार. आज हे फक्त हॉटेल आणि बघूया अजून काय बघायला मिळतंय. आमच्या इकडे प्रसाद हॉटेलमध्ये जेवण झालं आणि बाहेर पडलोय. श्रीवर्धनमधला वाईब्स, इकडचं जरा वातावरणाचा आनंद घेऊया. आणि इकडे समोरच आहे ना एक काका आहेत, त्यांच्या तिकडे त्यांचं घर आहे मला वाटतं हे, आणि तिकडेच ते काहीतरी कोयत्या काय काय बनवतात, ते जरा बघूया.
होय की.
कोयत्यांची तुम्ही ऑर्डर घेताना अशी बनवायची, पाजवायचे वगैरे सगळे.
हो.
ते पूर्वी अशी भाता असायचा तो बंद झाला ना आता.
आता बंद झाला.
तुमचा जुना व्यवसाय आहे हा?
हो.
हे तुमचं घर आहे इकडे समोरच तुमचा हा व्यवसाय आहे.
बरं.
वा.
आपण कुठून आला?
आम्ही मंडणगडचे.
म्हणतो ना.
हो, फिरायला आलो इकडे, म्हटलं तुम्हाला दाखवतो जरा कसं बनवतात कोयत्या वगैरे. कोयते तुटलेले असत वगैरे ते बनवता तुम्ही ना?
काय काय?
मगाशी बघितलं तुम्हाला बनवताना कोयत्या वगैरे, तर म्हटलं जाऊया त्यांच्याकडे भेट देऊया. तर त्यांच्याकडे कोयत्या बनवलेल्या आहेत, पाजवलेल्या आहेत. कोळसे असतात ते कोळशाचा वापर करून ते हसतात तिकडे, म्हणजे गरम करतात. ते खेकडे पकडायचे असते ती डांगखराडी बनवता का अशी?
हो हो.
हा इकडे कोळसा आहे बघा, हा कोळसा लागतो खास करून त्यांना लोखंड असं पूर्ण गरम करायला, त्याने सुकट ठेवला इकडे. आणि त्यांच्या घरासमोरच हा त्यांचा व्यवसाय आहे छोटासा. हे बघा, आजकाल अवजारं खूप कमी झालेत, कारण शेतीच कोण करत नाही. पूर्वी यांना पण वेगळं महत्त्व होतं, कारण लोक शेतीच्या कामासाठी अवजारं लागायची, कापण्यासाठी, भात कापणी म्हणा, इतर कवल तोडा आहे, कोयती वगैरे बनवायला, पाजवायला इकडे लोक यायचे. आता खूप कमी रेअर झालं आहे. हा श्रीवर्धनचा मार्केट आहे पूर्ण. उजव्या बाजूला श्रीवर्धन पोलीस ठाणे. आज बऱ्यापैकी दुकानं बंद आहेत, सोमवारची काही काही दुकानं बंद असतील बहुतेक इकडे. तर साईडला बघतोय संत शिरोमणी रोहिदास महाराज प्रवेशद्वार, इकडून रस्ता आहे. इथून राईटला गेलो की मार्केट आहे. आणि मागच्या वेळेस आम्ही इथेच इथे या ठिकाणी काहीतरी नाश्ता केलेला, हॉटेल गजानन, बरोबर इकडेच. इकडे नारळाची बर्फी हे सगळे मिळतं. हा मार्केट फिरूया जरा. हे बघा, हे सगळी काय काय जुनी जुनी घरं पण आहेत.
हा फिरायला गेला तर खूप मोठा मार्केट आहे. आपण इकडून लेफ्ट जाऊया, फिश मार्केट जायला रस्ता आहे इकडून. आणि इकडेच पुढे मग मंदिर आहे सोमजाई देवीचं, बघूया तिकडे पुढे जरा जाऊया. चला, हा रस्ता पुढे गेलो ना की बीचवर जातो. आणि इकडे भरपूर सारे होमस्टे पण आहेत. तर या साईडला बघाल ना तर तुम्हाला आता इकडे सोमजाई देवीचं दर्शन होईल, म्हणजे मंदिराचं. सोमजाई देवीचं मंदिर आहे इकडे बघा रोडच्या बाजूलाच. आणि इकडे रथोत्सव पण आता मला वाटतं 27 डिसेंबरला आहे, त्याचा कार्यक्रम लिहिला बघा इकडे. गेल्या वर्षी मी ह्याच टायमाला आलेलो, तर अजून वेळ आहे थोडा. रथयात्रा आहे आणि काय टायमिंग आहे त्याचा पूर्ण बोर्ड लिहिला बघा इकडे, सोमजाई देवी देवस्थान ट्रस्ट. गेल्या वेळेस तर मी ह्याच मोसमात आलेलो आणि तेव्हा इकडे फॅमिली सहित दर्शन घेतलेलं देवीचं. तर मी आज स्टे करणार आहे श्रीवर्धनमध्ये. उद्याला आम्ही सकाळी इकडे पहाटे दर्शन करायला येऊ, नंतर पुढची आम्ही ट्रिप जर्नी स्टार्ट करू. तर आत्ता दुपारच्या वेळेस आम्ही जात नाही आहोत आणि आम्ही आता जेवून आलो आहे, तर मग उद्याला जाऊ. सो हे सोमजाई देवीचं मंदिर श्रीवर्धनमधलं सगळ्यात जागृत देवस्थान. आम्ही आमच्या गावावर लहानपणी पण आलेलो आहे. इकडे बघा छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे हा, आणि हा मेन नाका आहे. इथून भरपूर सारे लेन आहेत, म्हणजे आळे आहेत, तिकडे तुम्हाला जाता येईल. हे बघा इकडे जुनी जुनी दुकानं आहेत खूप. आणि ह्या ठिकाणी मी फॅमिलीसोबत मुलांसोबत आम्ही फिरलेलो अक्षरशः उतरून. हा लोकल मार्केट एक्सप्लोर करणं पण एक आपलं टुरिझमच आहे, म्हणजे तिकडच्या गोष्टी लोकल गोष्टी बघणं. आणि आमचा उद्देश पण तोच आहे या व्हिडिओच्या माध्यमातून लोकल आपल्या सगळ्या काही गोष्टी आहेत ते लोकांपर्यंत प्रमोट करणं. ओके, तर ही बघा दुकानं, त्यांची दरवाजे पण कसे जुने जुने आहेत, लाकडी. आणि आज सोमवार असल्यामुळे बऱ्यापैकी काही दुकानं बंद आहेत. आणि आपण आता येतोय फिश मार्केट जवळ. तर मंडळी मागच्या वेळेस आलेलो तेव्हा फिश मार्केटमध्ये इकडे मासे घेतलेले आणि छानपैकी आम्ही इकडे मासे खेकडे खरेदी करून आम्ही त्या एका कोळीवाड्यात जाऊन त्या ताईंच्या घरी मस्त जेवण पण केलेलं. तर ताई इथे दिसत नाही, तर मला वाटतं त्या गेल्या असतील, कारण दुपारच्या वेळेस मच्छी नसते. मच्छी मार्केट बंद झाला ना आता. मांदेली आहेत, डोमा आहे, शिवणे, हे बघा बिलजा बिलजा,
हो माय काढलं हे मिरची आहेत, हिंग आहेत.
हे बघा मोठी कोलबी एकदम.
ही बोल बारकी कोलबी बोल 1000, ती 200ला एक आहे, 400ला जोडी.
ही कशी आहे? ही कशी आहे? 200ला एक आहे, 400ला दोन. कमी पण करतील ना?
कमी पण करेल.
कामोरी आहे.
छान मच्छी आहे. तर इकडे तुम्ही कधी कुठल्या हॉटेलला स्टे करत असाल ना, तर तिकडे तुम्ही हे नेऊन बनवू पण शकतात. काय काय हॉटेलमध्ये बनवून देतात, तर ते बघूया, प्लॅन करू आपण. त्याचा सुरमई कशी किलो हो? इकडचा रेट बघूया काय कसं आहे. हलवा पण आहे बघा.
वो 450 रुपये किलो है।
450. फ्रोझन म्हणजे ठेवलेले नाही ना, हे फ्रेश आहे बोलतात हे बघा. तर हे 450 रुपये किलो आहे, म्हणजे मच्छी जास्त येते इकडे. बांगड्याचा रेट कसा आहे?
बांगड़ा 150 रुपये किलो, हलवा 550।
150 रुपये किलो आहे. हलवा 550 रुपये किलो. तर हा माल कुठला दिघीवरून येतो की इकडचाच आहे, श्रीवर्धनचा आहे?
नहीं, श्रीवर्धन का भी रहता है, उधर अलीबाग से भी आता है।
अलिबागवरून पण येतो, काही मुंबईत येत असेल. मुंबईत पण येतो, मुंबईवरून आहेत,
नहीं, मुंबई जाता है, मुंबई से आता है।
मुंबईला जातो इकडून, तिकडून येत नाही. तर अलिबागवरून येतो आणि श्रीवर्धन इकडे जवळपास भरतखोल वगैरे काय काय गाव आहेत, तर तिकडचा येतो माल. तर हे इकडे सुरमई स्वस्त आहे जरा, आणि भाव वाढतो पण ना कधी कधी सुरमईचा, कधी जास्त वाढतो पण. या साईडला बघा आतमध्ये एक फिश मार्केट आहे जिथे तुम्हाला फक्त सुकी मच्छी मिळेल. तर बोंबील आहे, आंबाडी आहे इकडे बघा. आणि सुकी मच्छी कशी प्रोसेस होते तो तुम्हाला इकडे बघायला मिळेल येऊन. इकडे लेपा पण आहेत. तर हा आतमध्ये मार्केट एक आहे जिथे तुम्हाला श्रीवर्धनची सुकी फिश मासे इकडे तुम्हाला खरेदी करता येतील. हा इकडे भाजी मार्केट आहे. भाजी मार्केट चालू आहे, काय काय दुकानं बंद आहेत आज सोमवार असल्यामुळे. पण इकडे एका लाईनीत तुम्हाला ना भाजी मच्छी एकाच ठिकाणी घेता येते तुम्हाला, चिकन म्हणा काही म्हणा, एका भाजीची दुकानं. तर फिरलं ओव्हरऑल मार्केट फिरलोय आणि काय काय मार्केटमधल्या काय काय जुनी दुकानं आहेत ती फिरलं, काय काय जुनी आहेत, काय काय नवी आहेत. आणि हा फिश मार्केट, सो तिथल्या काही आठवणी तुम्हाला सांगितल्यात. मागच्या वेळेस फॅमिलीसोबत आलेलो, तर आता नेक्स्ट टाइम बघूया कधीतरी, जेव्हा मुलांना सुट्टी असेल तेव्हा आपण कुठे ना कुठेतरी प्लॅन करतोच, तर तो पण प्लॅन आम्ही नेक्स्ट टाइम कधीतरी करू. तर हा व्हिडिओ होता खास करून इकडे दुपारचं जेवण केलं त्याचा, मार्केट फिरलं त्याचा, आणि त्यानंतर मग आता आम्हाला जायचं आहे एका रूमवरती जिथे आम्हाला बघायला लागेल कुठे बुकिंग होते. अजून बुकिंग नाही केलं आहे. आणि बऱ्याच वेळेस मी जिथे जिथे जातो ना तिथे बुकिंग नाही करत, जाऊनच बुकिंग करतो तिकडे. तर ह्यावेळेस पण तसंच करणार आहे. आणि आज काय वीक डे, त्यामुळे जरा असणार रूम अवेलेबल असणार, मिळणार. आणि तसं श्रीवर्धनमध्ये ऑप्शन खूप आहे, जवळपास हरिहरेश्वर इकडे तिकडे जाता येतात आपल्याला. तर चला मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल जरूर लाईक करा, कमेंट खाली, आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, bye.